हॅलो नमस्कार माझे सर्व लाडक्या ताई आणि दादांना श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांना आजचा दिवस खूप छान जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपण महाराजांचा स्वामींचा जो प्रकट दिन आहे तर तो कशाप्रकारे साजरा करावा किंवा आपण या दिवशी कोणत्या स्वामींच्या सेवा कराव्यात जेणेकरून जो स्वामींचा कृपा आशीर्वाद आहे तर तो नेहमी आपल्या पाठीशी असाच राहो. तर जर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. तर या दिवशीच म्हणजेच 31 मार्चला 2025मध्ये जी आपली स्वामी जयंती आहे म्हणजेच जो स्वामी महाराजांचा प्रकट दिन आहे तर तो 31 मार्चला आलेला आहे. तर या दिवशी आपण स्वामी महाराजांच्या कोणत्या सेवा करायच्या आहेत तर ते आता तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला जी स्वामी महाराजांची आपण पूजा करून घ्यायची आहे म्हणजेच या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. त्यानंतर जी महाराजांची पूजा आहे तर ते आपल्याला करायची आहे. तर त्यासाठी मी अशा प्रकारे पहिल्यांदा आपण स्वास्तिक काढून घ्यायचं, म्हणजे जिथे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे तर ती जागा पहिल्यांदा स्वच्छ गोमूत्राने पुसून घ्यायची. त्यानंतर मग तिथे पहिल्यांदा रांगोळीचे स्वास्तिक काढायचे. त्यानंतर ते स्वास्तिकचे देखील पूजन करून घ्यायचे. त्यानंतर मग त्याच्यावरती तुम्ही तुमचा जो चौरंग किंवा तुम्हाला जो पाट ठेवायचा आहे तर तो ठेवू शकता. त्यावरती तुम्ही लाल किंवा पिवळ्या रंगाचे वस्त्र अंथरू शकता. तर आपल्या महाराजांना म्हणजेच स्वामींना पिवळा रंग हा जास्त प्रिय आहे, त्यामुळे मग तुम्ही या दिवशी जास्तीत जास्त वापर हा पिवळ्या रंगाचा करा. तर मी आता सध्या तरी म्हणजेच लाल रंगाचं वस्त्र वापरलं होतं. तर माझ्याकडे अशा प्रकारचा हा छोटा पाट आहे तर तो मी आता पूजेमध्ये यूज केला. तर आणि सर्वात पहिल्यांदा आपल्याला दीप प्रज्वलित करून घ्यायचा असतो, म्हणजेच दिव्याची आपल्याला पूजा करून घ्यायची असते. त्यासाठी आपल्याला सर्वात पहिल्यांदा थोड्याशा अक्षता खाली ठेवायच्या आहेत, त्यावरती थोडेसे हळदी कुंकू टाकून घ्यायचे. त्यानंतर जे आपली दिवा आपण लावणार आहोत पूजेमध्ये तर तो ठेवायचा. त्यानंतर दिवा लावून घ्यायचा. त्यानंतर दीपपूजन करून घ्यायचे, कारण आपली कोणतीही सेवा दिव्याच्या साक्षीने होत असते. त्यामुळे सर्वात पहिल्यांदा आपण दीप प्रज्वलित करून घ्यायचा आणि आपण एक दिवा असा लावायचा की तो म्हणजेच आपली पूजा होईपर्यंत राहिला पाहिजे. आणि जर जास्त वेळ राहिला तर म्हणजेच अखंडच दिवा लावायचा, कारण मग आपण जेव्हा आपण स्वामींची पूजा होते आणि जोपर्यंत आपण पूजा उचलत नाही तर तोपर्यंत मग तो दिवा चालू राहिला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही दिव्याचा यूज करा. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सेवा करून घ्यायची असते, म्हणजे तुम्ही पूजेमध्ये गणपती बाप्पांची मूर्ती देखील ठेवू शकता किंवा गणपतीच्या बाप्पांच्या नावावरती म्हणजे सुपारी देखील ठेवू शकता. तर इथे माझ्याकडे जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती इथे मी पूजेमध्ये ठेवली होती. सर्वात पहिल्यांदा आपल्याला गणपती बाप्पांचा अभिषेक करून घ्यायचा. ओम गण गण गणपती हा मंत्र म्हणत जो गणपती बाप्पांची तुम्ही मूर्ती किंवा जी सुपारी घेतली आहे तर तिचा तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्ही पंचामृताने देखील गणपती बाप्पांचा अभिषेक करू शकता. त्यानंतर पुन्हा आपल्याला पाण्याने अभिषेक करून घ्यायचा.
आणि त्यानंतर मग त्यांना विराजमान करायचे आपल्या पूजेमध्ये. तर तुम्ही दोन खाऊची म्हणजेच मी इथे आंब्याची पाने यूज करतो, कारण आमच्या इकडे खाऊची पाने मिळत नाहीत, म्हणजे जी नागवेलीची पानं आपण पूजेमध्ये यूज करतो तर ती पाने इकडे भेटत नाहीत, त्यामुळे मग मी आंब्याची जी पानं आहेत तर तीच पूजेमध्ये यूज करतो. त्यानंतर मग मी इथे दोन आंब्याची जी पानं आहेत तर ती ठेवून घेतली, त्यावरती थोड्याशा अक्षता ठेवल्या, त्यावरती जी गणपती बाप्पांची मूर्ती आहे तर ती ठेवली. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीला देखील हळदी कुंकू लावून घ्यायचं, वस्त्र अर्पण करायचे, दुर्वा अर्पण करायच्या. त्यानंतर गणपती बाप्पांना प्रिय जास्वंदाचे फुलं अर्पण करायचे आणि गणपती बाप्पांना आवडणारा नैवेद्य म्हणजेच खोबरं आणि गूळ तर तो देखील तुम्ही गणपती बाप्पांना दाखवून द्या. त्यानंतर मग तुमच्याकडे जी महाराजांची मूर्ती असेल किंवा जो महाराजांचा फोटो असेल तर तो तुम्ही स्वच्छ पुसून घ्या. तुमच्याकडे जर मूर्ती असेल तर या दिवशी तुम्ही तुमच्या मूर्तीवर जो महाराजांचा अभिषेक आहे तर तो देखील करू शकता, म्हणजेच पुरुष सूक्त वाचत वाचत जो महाराजांचा अभिषेक आहे तर तो तुम्ही या दिवशी करू शकता. आणि जर तुमच्याकडे महाराजांचा फोटो असेल तर तो तुम्ही स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर त्या फोटोला तुम्ही अष्टगंध कुंकू लावून घ्या. त्यानंतर जी वस्त्र आहेत तर ती देखील अर्पण करा, म्हणजे जे आपण कापसाची वस्त्र पूजेमध्ये यूज करतो तर ती देखील तुम्ही फोटोला अर्पण करून घ्या. आणि तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्तीला छानसं सजवा, म्हणजेच जे चंदनाचं पाणी असतं तर त्याने देखील महाराजांचा अभिषेक करा. त्याचबरोबर पंचामृताने देखील महाराजांचा अभिषेक करा. त्यानंतर मग जी मूर्ती आहे तर तो तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता आणि जो महाराजांचा फोटो आहे तर तो देखील तुम्ही पूजेमध्ये ठेवू शकता. तर सर्वात पहिल्यांदा मूर्ती किंवा तुम्ही फोटो जरी पूजेमध्ये ठेवत असाल तर त्याखाली थोड्याशा आपल्याला अक्षदा ठेवायच्या आहेत आणि त्यावरती थोडेसे हळदी कुंकू ठेवायचं आणि त्यावरती जी आपण फोटो किंवा मूर्ती आपण पूजेमध्ये ठेवणार आहोत तर ती ठेवायची. या पूजेमध्ये तुम्ही मंगल कलशाची देखील स्थापना करू शकता, म्हणजे जर तुमची इच्छा असेल तर तुम्ही जी कलश आहे तर तो देखील या पूजेमध्ये ठेवू शकता आणि जर तुमची इच्छा नसेल तर तुम्ही तो ठेवला नाही तरी चालेल. पण मी इथे कोणतीही पूजा असो तर मंगल कलशाची स्थापना करत असतो. तर त्यासाठी मी अशा प्रकारे साईडलाच म्हणजे छोटा जो चौरंग आहे तर तो मी ठेवला होता, त्यावरती मी वस्त्र अंथरले. त्यानंतर त्याच्यावरती आपल्याला तांदळाची रास ठेवायची आहे. तर मी तांदळाची रास म्हणजे अशी खाली नाही ठेवत, प्लेटमध्ये ठेवतो आणि त्यावरती जो आपला तांब्या आहे तर तो ठेवायचा. त्यानंतर मग तांब्यामध्ये 1 रुपया 1 सुपारी टाकायचं, हळदी कुंकू अक्षता ह्या टाकायच्या. त्यावरती मग आपल्याला 5 आंब्याची किंवा नागवेलीची पाने ठेवायची. त्यानंतर त्याच्यावरती श्रीफळ ठेवायचं. त्यानंतर आपल्या कळसाची देखील पूजन करून घ्यायची. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी आपल्याला संकल्प करायचा असतो की महाराज माझ्याकडून जी ही सेवा आहे तर ती करून घ्या आणि तुम्ही कशासाठी पूजा करत आहात तर ते तुम्हाला महाराजांना सांगायचं असते. आणि आपल्या हातामध्ये थोड्याशा अक्षता घ्यायच्या असतात, त्यावरती थोडंसं हळदी कुंकू तुम्ही टाकून घ्या. त्यानंतर थोडीशी फुलं देखील हातामध्ये ठेवा आणि त्यानंतर मग आपण संकल्प करायचा आणि जे आपण अक्षता आपल्या हातामध्ये ठेवल्या होत्या तर त्याच्यावरती पाणी सोडत म्हणजेच खाली आपल्याला ताट घ्यायचं आहे आणि पाणी सोडत मग ते आपल्याला त्या ताटामध्ये पूर्ण सोडून द्यायचं आहेत आणि ते पाणी मग तुम्ही तुळशीमध्ये किंवा इतर झाडांना देखील टाकू शकता. त्यानंतर या दिवशी सर्वात जास्त महत्त्व म्हणजेच श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाला आहे. त्यामुळे मग मी सांगेल तुम्हाला की या दिवशी तुम्ही एक पारायण तरी करा, म्हणजे जे पूर्ण 21 अध्याय आहेत तर ते तुम्ही नक्की या दिवशी वाचा. तर अशा प्रकारे ही पोथी आहे, म्हणजेच जे आपल्याला स्वामी केंद्रामध्ये म्हणजे तुमच्या आजूबाजूला जिथे देखील केंद्र असेल म्हणजे स्वामींचं तर तिथे तुम्हाला ही पोथी भेटून जाईल. आणि जे स्वामी भक्त आहेत तर त्यांच्याकडे ही पोथी असायलाच पाहिजे आणि जर तुमच्याकडे नसेल तर तुमच्या आजूबाजूला कुठेही तुम्हाला ही म्हणजे सहजच मिळून जाईल. हा जो ग्रंथ आहे तर तो महाराजांच्या जीवनावर आधारित आहे, म्हणजेच महाराजांनी त्यांच्या जीवनामध्ये काय काय केलं, कोणत्या गोष्टी केल्या तर या ग्रंथामध्ये त्यांची पूर्ण माहिती आहे.
आणि त्या आपण आपल्या जीवनामध्ये आपण उतरवाव्यात, तर त्यासाठी हा ग्रंथ आहे. तर याचे देखील आपल्याला नित्यसेवेमध्ये दररोज 3 अध्याय वाचायचे असतात, तर ते देखील माझे वाचणं चालू असतात. पण या दिवशी तुम्ही आवर्जून एकतरी पारायण करा, म्हणजे जे पूर्ण 21 अध्याय आहेत तर ते तुम्ही एकाच बैठकीमध्ये वाचून घ्या, म्हणजे जो स्वामींचा जो आशीर्वाद आहे तर तो नेहमी तुमच्यावरती राहील. आणि त्याचबरोबर हे जे आता पुस्तक मी तुम्हाला दाखवलं नित्यसेवा स्तोत्र मंत्र, तर यामध्ये पूर्ण महाराजांच्या कोणत्या आपण सेवा वारांनुसार केल्या पाहिजेत, म्हणजेच कोणत्या वारी आपण कोणत्या सेवा केल्या पाहिजेत, तर ती संपूर्ण माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्याचबरोबर आपण कोणत्या म्हणजेच मंत्र वगैरे म्हटले पाहिजे तर ती देखील पूर्ण माहिती या पुस्तकामध्ये दिलेली आहे. त्यानंतर तुम्ही या दिवशी श्री पुरुष सूक्त हे देखील वाचायचं आहे. त्यानंतर श्री गीतेचा 15वा अध्याय तुम्ही वाचू शकता. त्याचबरोबर श्री विष्णू गायत्री मंत्र हा देखील तुम्ही वाचू शकता. त्यानंतर श्री दत्त गायत्री मंत्र, श्री दत्त महाराजांचा मंत्र, श्री परब्रह्माचा मंत्र, श्री विष्णूचा मंत्र, श्री व्यंकटेश स्तोत्र, श्री कालभैरवाष्टक, श्री विष्णू सहस्त्रनाम आणि श्री स्वामी समर्थ जपमाळ. तर हे तुम्हाला जे मंत्र आहेत तर ते वाचायचे आहेत. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी जपमाळ देखील महाराजांची करायची आहे. तर या दिवशी तुम्ही आवर्जून 11 माळी जपमाळ करा. यावर्षी जी महाराजांचा प्रकट दिन आहे तर तो 31 मार्चला आलेला आहे. तर सर्वांना या दिवसाची उत्सुकता असते की महाराजांचा कधी प्रकट दिन येईल आणि महाराजांची आपल्या हातून कधी सेवा घडेल. तर अशा प्रकारे तुम्ही साधी आणि सोपी पूजा करू शकता. त्यानंतर मग अशा प्रकारे मी ते रांगोळी देखील काढून घेतली. तर तुम्ही देखील रांगोळी काढू शकता. तर हे देखील रांगोळीचे साचे मी जे आहेत तर ते ऑनलाईनच बनवले होते. तर हा देखील व्हिडिओ मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल की मी रांगोळीचे साचे कोणते यूज करतो आणि मी कोणाकडून ते बनवले होते. त्यानंतर मग महाराजांची तुम्हाला आरती करून घ्यायची आहे आणि महाराजांना आपल्याला म्हणजे आपल्याकडून काही चूक वगैरे झाली तर त्यासाठी महाराजांना क्षमा मागायची आहे की माझ्याकडून काही जरी चूक झाली तर मला क्षमा करा. आणि त्यानंतर मग तुम्ही महाराजांना संध्याकाळी काही गोडाचं नैवेद्य दाखवू शकता, म्हणजेच पुरणाचं देखील नैवेद्य दाखवू शकता किंवा काही गोड करून महाराजांना नैवेद्यामध्ये दाखवू शकता. तर आता मी पूजेमध्ये फक्त महाराजांना जे ड्रायफ्रूट्स असतात म्हणजे आपल्याला उपवासाला चालतात तर तेच मी पूजेमध्ये ठेवले आहेत आणि महाराजांना मी दूध आणि साखर याचा देखील नैवेद्य दाखवला. त्याचबरोबर तुम्ही महाराजांना या दिवशी खडी साखर आवर्जून अर्पण करा, म्हणजेच महाराजांना प्रिय अशी खडी साखर आहे, त्यामुळे मग या दिवशी तुम्ही महाराजांना आवर्जून जी खडी साखर आहे तर ती देखील अर्पण करा. याचबरोबर तुम्ही सकाळी उठल्यानंतर स्वामी केंद्रामध्ये नक्की जा किंवा संध्याकाळच्या आरतीला देखील तुम्ही या दिवशी जाऊ शकता. म्हणजेच आपल्या हातून या दिवशी जेवढी स्वामींची सेवा घडेल तर तेवढेच आपल्यासाठीच म्हणजे चांगले आहे. तर स्वामी हे नेहमी म्हणजेच आपले सेवेचेच भुकेले असतात, त्यांना दुसरं काहीही पाहिजे नसतं. तर या दिवशी तुम्ही उपवास देखील करू शकता आणि तो उपवास तुम्ही मग संध्याकाळी देखील सोडू शकता. या दिवशी तुम्ही गुरुचरित्र या ग्रंथाचे देखील पारायण करू शकता. तर या ग्रंथाचे पारायणाचे देखील खूप छान अनुभव आहे. आपल्याला या दिवशी ज्याही काही स्वामींच्या सेवा करायच्या असतात तर सकाळी आपल्याला लवकर उठूनच या सेवा करायच्या आहेत, त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून सकाळी लवकर उठा.
अशा प्रकारे जी पूजेची मांडणी आहे तर ती तुम्ही करू शकता. एकदम साधी आणि सोपी मांडणी आहे, जास्त आपल्याला वेळ लागत नाही. म्हणजे 15 आणि 20 मिनिटांमध्येच आपली जी पूजेची मांडणी आहे तर ती होऊन जाते. फक्त जेव्हा आपण मूर्तीचा अभिषेक करतो तर तेव्हा आपल्याला थोडासा जास्त वेळ लागतो. तर त्यामुळे मग तुम्ही सेवेला लवकरच सुरुवात करा, जेणेकरून जी तुमची सेवा आहे तर ती टाईममध्ये होऊन जाईल. आणि जो आपण मंगल कलश पूजेमध्ये ठेवतो तर तो देखील मग ऑप्शनल आहे, म्हणजे जर तुम्हाला जर ठेवायचा असेल तर तुम्ही ठेवू शकता आणि जर तुम्हाला नसेल ठेवायचा तर तुम्ही ठेवला नाही तरीच हरकत नाही. तर मी देखील म्हणजेच प्रत्येक पूजेमध्ये मंगल कलश ठेवतच असतो. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना पुन्हा एकदा श्री स्वामी समर्थ. आणि तुम्हाला पूजेबद्दल कोणतेही प्रश्न विचारायचे असले तर कमेंटमध्ये नक्की विचारा, मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल.